TheJanshaktiNews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. TheJanshaktiNews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
RunForUnity उपक्रम भिलवडीत उत्साहात पार पडला. एपीआय भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडीकरांचा देशभक्तीचा जल्लोष. भारताचे लोहपुरुष सरदार VallabhbhaiPatel यांच्या जयंतीनिमित्त भिलवडीमध्ये RunForUnity हा उपक्रम उत्साहात पार पडला. एपीआय श्री भगवान पालवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या धाव उपक्रमात भिलवडी पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी, morning walk member, Bhilwadi cycle group, व्यापारी मित्र, giants group of Bhilwadi, Krishnamai जलतरण ग्रुप तसेच चितळे ग्रुप यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सकाळी हनुमान मंदिरापासून सुरू झालेल्या या रनमध्ये नागरिकांनी EkBharatShreshthaBharat या घोषवाक्यासह एकतेचा संदेश दिलाय. भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे व त्यांचे सर्व सहकारी, चितळे उद्योग समूहाचे संचालक गिरीश चितळे, ज्येष्ठ साहित्यिक सुभाष कवडे, डॉक्टर भालचंद्र कुलकर्णी यांच्यासह गावातील तरुण, शालेय विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग उल्लेखनीय ठरला. यावेळी पोलीस अधिकारी भगवान पालवे, उद्योजक गिरीश चितळे, ज्येष्ठ साहित्यिक सुभाष कवडे व डॉक्टर भालचंद्र कुलकर्णी यांनी TheJanshaktiNewsशी बोलताना सांगितले की सरदार पटेल यांनी देश एकत्र आणत खऱ्या अर्थानं राष्ट्रीय एकतेचा पाया रचला. त्यांचे कार्य हे प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. कार्यक्रमानंतर सहभागी सर्वांचे एपीआय भगवान पालवे यांनी आभार मानले. या उपक्रमामुळे भिलवडी गावात देशभक्तीचा आणि एकतेचा संदेश सर्वत्र पोहोचला.
आज सरदार VallabhbhaiPatel यांची एकशे पन्नासवी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने आज राष्ट्रीय एकात्मता ही टिकून राहावी, आपण एक चांगला संदेश द्यावा, आपण सर्वजण एक आहोत, जात, धर्म, भाषा, पंथ सर्व वेगळा असेल तरी आपण सर्व भारतीय म्हणून एकच आहोत, याचा संदेश देण्यासाठी आज भिलवडी पोलीस स्टेशन तसेच चितळे ग्रुप, जायंट्स ग्रुप, व्यापारी असोसिएशन इथले सर्व नागरिक यांच्या मदतीनं, यांच्या सहभागातून आज रोजी RunForUnity चे आयोजन करण्यात आलेलं होतं आणि ते सर्वांनी अतिशय उत्स्फूर्तपणे त्याच्यात भाग घेतलेला आहे आणि आज हा राष्ट्रीय एकात्मतेचा, राष्ट्रीय एकतेचा संदेश या ठिकाणी आम्ही सर्वांना देत आहोत. धन्यवाद.
आज आपल्या भिलवडी गावामध्ये सरदार VallabhbhaiPatel यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अनोख्या पद्धतीनं अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळे नागरिक, आम्ही सगळे देशवासीय एक आहोत, या देशसेवेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशा प्रकारची भावना व्यक्त करण्यासाठी भिलवडी पोलीस स्टेशनच्या नेतृत्वाखाली सर्व ग्रामस्थांनी, चितळे ग्रुप, जायंट्स ग्रुप अशा सामाजिक संस्थांनी, काकासाहेब चितळे फाउंडेशन अशा प्रकारच्या सामाजिक संस्थांनी आज RunForUnity हा उपक्रम अत्यंत यशस्वीपणे राबवलेला आहे. सरदार VallabhbhaiPatel यांना लोहपुरुष असं समजलं जातं, पोलादी पुरुष असं त्यांना मानलं जातं. हा देश खऱ्या अर्थानं एकसंघ करण्यामध्ये सरदार VallabhbhaiPatel यांचं खूप मोठं त्यावेळचं योगदान होतं. या योगदानाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज आपला हा धावण्याचा उपक्रम खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी संपन्न झालेला आहे. दोन गोष्टी साध्य झालेल्या आहेत. आपणाला आनंद मिळाला, आपणाला व्यायाम झाला, आपलं मन सदृढ झालं आणि त्याच्यापेक्षा हा देश एक आहे. या देशातले सगळे नागरिक आम्ही एक आहोत. कुठल्याही प्रकारचा जातीभेद, धर्मभेद, पंथभेद न मानता केवळ तिरंगा, राष्ट्रसेवा हाच आमचा धर्म आहे अशा प्रकारची भावना याच्यातनं आपण व्यक्त केलेली आहे. मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. विशेषतः भिलवडी पोलीस स्टेशनचे माननीय पालवे साहेब, गिरीश चितळे आणि सगळे या ठिकाणी उपस्थित असणारे नागरिक यांना मनापासून धन्यवाद देतो.
आज सरदार VallabhbhaiPatel यांची एकशे पन्नासावी जयंती संपूर्ण भारतभरामध्ये एक युनिटीचं प्रतीक म्हणून त्यांच्या अ, मुळं जो भारत देश एकसंध झाला त्याचं एक प्रतीक म्हणून अ, साजरं केलं जातं आणि त्यानिमित्त सर सर्वच ठिकाणी RunForUnity हा कार्यक्रम आयोजित होतोय. त्याचाच एक भाग म्हणून भिलवडी पोलीस स्टेशनमध्ये च्या नेतृत्वाखाली, पालवे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण भिलवडीमध्ये कार्यक्रम घेतोय. त्या कार्यक्रमाला सर्व विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, सर्व नागरिक आपण सहभागी झालो आणि याच्यातूनच भारत देशातील युनिटीचे एक प्रतीक म्हणून आपण अ, ही रन केलेली आहे. सर म्हटले त्याप्रमाणे आरोग्य आणि एकात्मता या दोन्ही गोष्टींचा एक अ, सुंदर सं अ, संगम आजच्या या कार्यक्रमातून होतोय आणि हाच संदेश महत्त्वाचा आहे की एकत्र राहा आणि सुदृढ पण राहा. धन्यवाद. बोला सर.
पोलीस अ, ठाण्याने जो आज उपक्रम चालू केलेला आहे कालपासून सरदार VallabhbhaiPatel यांच्याकरता, तो खरोखरच स्तुत्य आहे. त्यातून एकच आपल्याला घेण्यासारखं आहे की आपली हेल्थ चांगली पाहिजे. हेल्थ चांगली असेल तरच आपण जीवनाचा उपभोग घेऊ शकतो किंवा कुठलंही सत्कर्म करू शकतो. हेल्थ ही खूप महत्त्वाची आहे आणि हे लक्षात घेऊन अ, सरदार VallabhbhaiPatel यांच्या लोहपुरुष ज्याला म्हणतात, आता सरांनी सांगितलं होतं, तर त्यांच्याकरता जो उपक्रम भिलवडी पोलीस स्टेशननं आयोजित केलेला आहे तो खरोखरच स्तुत्य आहे. त्याकरता पालवे साहेब आणि त्यांच्या सगळ्या टीमचे मी आभार मानतो आणि या उपक्रमामध्ये मला सहभागी क- झाल्याबद्दल खूप अ, आनंद होत आहे. आणि सरदार वल्लभभाई पट पटेल कसे लोहपुरुष होते तसेच आपण लोहपुरुष होऊया आणि सर्वांनी सांगितल्याप्रमाणे आपण एक संघ आहोत. आपले पंतप्रधान नेहमी म्हणतात, हम एक है तो सेफ है, एक है तो सेफ है. धन्यवाद.
फॉर युनिटीच्या निमित्तानं या ठिकाणी पालवे साहेब आणि गिरीशजी यांनी हा जो उपक्रम या ठिकाणी घेतला, सरदार वल्लभभाई पटेलांना स्टीलमॅन असं संबोधलं जायचं, तर या निमित्तानं आपली संपूर्ण भारतातलं जे पॉप्युलेशन आहे ते सांस्कृतिक आणि समृद्ध अशा विचारानं स्टीलमॅन पॉप्युलेशन निर्माण व्हावं, हा संदेश या ठिकाणी या निमित्तानं मी देतो.